इकडे स्वराला बा गालफुगी उठली म्हणून सांगितलं डॉक्टरनी, नेऊन आणले तिला दवाखान्यात. पण याला पट्टी नाही केली बरं का. हां, ह्याला शेकायला सांगितलंय गरम कपडा करून. तर मी इकडे शेकते आणि ह्याला काय पडले बरं का, खायचं पडले बघा. आंबा घेऊन बसले इकडं, आंबा, चाकू आणि मीठ. कैरी आहे का आंबा पिकलेला?
कैरी.
कैरी आहे का? कैरी घेऊन बसले इकडं. दोन्ही कल्ले बी सुजले ती गाल. इथं तव्यात असं रुमाल गरम करून त्यानं शेकते. इकडे बघ स्वरा, इकडे बघ.
तुझ्या मागचं मिठच घे.
थांब जरा थांब, पहिलं शेकू दे नंतर खा.
हा लय बोलतोय.
नाही, थोडं थोडंच आहे. काय झालं काय झालं, गरम होते का पळते?
बोलतोय.
मला वाटलं तुला गरमच व्हायला लागले, घाम यायला लागला असं वाटलं. का थंडी जाणवते तुला?
थंडी.
थंडी. तिला लय रात्री ताप आलता बरं का, पण आज सकाळ सकाळ तिला उठल्या उठल्या औषध दिले ना, त्यामुळे पूर्ण कमी झालाय ताप. फक्त सूज आहे, त्यासाठी शेकायचं. स्वरा बास का शेकायचं?
हं?
बास का?
हा.
काय हा म्हणते, कसं कमी यायचं मग?
मग.
थांब.
आ, आ, बाबा खेळली म्हणून यश बाबा खेळू देत नाही.
बर,
ढकलून देत आली का?
तू झोपली होती ना, कशाला आले
तर मग खेळायचे.
इकडे? बस स्वराचे गाल कशी दिसते. स्वरा सुधारली का नाही? गालवरती आले स्वराचे. इकडे आले मी, इकडे येऊन बसले बघा. इकडे घरी आहे इथं ही जनावरे बांधलेले तिथं बाबळी खाली, त्यांना वैरण केली आणि इथंच बसले होते. जास्त गरम व्हायला लागलं आतमध्ये, इथं वारही लागते म्हणून इथं झाडाखाली बसले होते. तर स्वरा बी लगेच आले आणि स्वराबरोबर इकडे बघा कोण आले. हो का, चिक्या पण आले. चिक्या इकडे चल, चल या. आला चिक्या, तू पण आला? हो का, ही पण आलाय का?
मम्मा, चांगली भांडण करून देते बाबाला, मला खेळू देत नाही.
हां होय, कोण खेळू देत नाही तुला? यश भैया का?
हेच बाया.
बरं, त्याला सांगते आल्यावर हा खेळू दे म्हणून. इकडे जरा आज थोडंसं ऊन आहे, जास्त ऊन नाही बरं का, पण जास्त गरम व्हायला लागलं म्हणून इकडे येऊन झाडाखाली बसले तर स्वरा बी आली लगेच.
मम्मी, कडा कोणाचा आहे?
तर
कडा.
कडा आहे.
नाही, काय तर आहे वेगळं ते.
नाही नाही, ते कडा आहे.
वेगळं आहे काय तर.
लबरचा कडा आहे.
चिक्या.
लबरचा कडा.
ए चिक्या, काय काय काय?
आमच्या लेक म्हटलं बी हातात आहे लबरचा कडा, पर रंग
हे आमचं नाही बरं का, हे दुसऱ्यांचं आहे. पण ते आमच्या इथंच येऊन थांबतं, जातच नाही तिकडं. रात्रीचं बी जात नाही, दिवसा बी जात नाही, आमच्या बरोबरच असतं. आणि त्याचं त्याचं नाव काय आहे का?
गेलं. सुईट्या अगोल.
ह्याला स्वीट्या म्हणते ती बरं का त्या घरचे ना, आम्ही त्याला चिक्या म्हणतो. चिक्या म्हणलं की पळत येतो तो आमच्याकडे. चिक्या.
सुईट्या, चिक्या आणि लाडू.
लाडू. ए चिक्या, काय?
जात म्हणणारच करत नाही, जात आणि पुन्हा लगेच 5 मिनिटांनी माघारी येते.
हाय का नाही? तर ते घ्यायला आले का नाही लगेच जातं बरं का. आले गाडीवर येतात न्यायला, आलं की लगेच गाडी उडी मारून बसतं, जातं आणि नंतर अर्ध्या तासात लगेच माघारी रिटर्न येते.
म्हणणार. राणे, राणे.
कसं राणीला भुकतं इकडं गाईला. ए गप स्वरा, नाही काय करत तिनं, नाही काय करत, गप बस. नाही देत. ये इकडे, चल इकडे चल.
आय काय पैसे हो का तुम्हाला दाखवते.
कोणी घेतली पर्स तुला?
मामाने.
मामाने घेतली. स्वराने ह्याच्यात पैसे ठेवले ती बघ.
माझं पैसे सगळं.
स्वराचा गल्ला आहे. नाही का?
ही पकड दाखव.
पर्स घेऊन आले इकडं माझ्याकडे आता. आता तिला यश भैया सतवते ती घेते ती म्हणून तिने घेऊन आले इकडं.
हो का? ही 200ची नोट आहे का ही?
550 रुपये साठवले स्वराने. असं तिला दिलेलं ना कोणी, असं पाहुण्यांनी हे ते तिनं खरचले नाही, तिनं तसेच ठेवलेले.
हो का? नको म्हणलं. नको म्हणलं तरी देत होते.
होय, तू नको म्हणत होती का?
नको म्हणलं तरी देत होते.
नाही, राहू दे मग आता, तुझ्याकडे नको, माझ्याकडे दे.
बस तशीच लागली म्हणा तुझ्याकडं नको.
का ग, झालं काय? दुखायचं कमी झालं काय?
दुखतंय.
मग आवाज कसं काय एवढा वाढला?
मग आवाज काल वाढलेलाच होता माझा.
वाढलेलाच होता.
मग.
होय. रॉकी, इकडे चल. हो का, आली आली का?
उंदीर मेला.
चल, आली, पळत आली.
उंदीर मेला आहे ग तिथं.
रॉकी, चिक्या इथं वाट बघत बसलाय माझी, मी इकडे येऊन बसले म्हणून. आता रॉकी पण आले. चल या.
हो का?
आली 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 रॉको आली, रॉको आली, आमची रॉको आली. का?